ताजे मासे आणि निसर्गाचा सुंदर आविष्कार एकाच ठिकाणी अनुभवायचा असेल तर दापोलीसारखं दुसरं ठिकाण शोधून भेटणार नाही. तर आज आपण बघणार आहोत या दापोलीमधील सुंदर असा हा मुरुड बीच. रोहाहून सकाळी सहा वाजता निघालो, पण बस नसल्यामुळे या ट्रकचा आधार मिळाला. मग काय, ट्रकमधली लावलेली मोठमोठ्याने गाणी ऐकत ऐकतच आमचा प्रवास चालू झाला आणि आम्ही पोचलो पोलादपूरला. तिथे सातारहून आलेले आमचे मित्र वाट बघतच होते. मग तिथे पोलादपूरमध्येच नाश्ता केला आणि पुढचा प्रवास चालू झाला. त्यानंतर खेडमधून राईट टर्न घेतला आणि निघालो दापोलीकडे. सुंदर असे निसर्गरम्य वातावरणात आम्ही पोचलो हर्णे बंदर येथे.
आम्ही सर्वजण या दापोलीच्या ट्रिपवर आहोत आणि या दापोलीच्या ट्रिपवर आम्ही पहिल्यांदा आलो आहोत या हर्णे बंदरवर. हर्णे बंदरवर मस्तपैकी मासे घेणार आहोत आणि नंतर जाणार आहोत आम्ही मुरुड बीचवर. हे बघू शकता, अशा बैलगाड्या अशा भरून मासे या समुद्रातून येत असतात आणि बराच असा हा मोठा लिलाव इथे असतो.
इथे आल्यानंतर एवढे सगळे मासे बघून कुठले मासे घेऊ हा प्रश्न पडलेला. त्यानंतर थोडीशी बार्गेनिंग केली आणि शेवटी सुरमई आणि कोळंबी घेऊन टाकली. त्यानंतर निसर्गरम्य अशा वातावरणात असलेल्या आमच्या रिसॉर्टवर आम्ही पोचलो. त्यानंतर मस्तपैकी जेवण केलं आणि चाललो आता बीचवर. मुरुड बीचचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथल्या बीचवर गाडी चालवण्याचा आनंद घेणं.
बघूया आता या बीचवर ही गाडी चालवण्याचा आनंद काय असतो ते.
बीचवर आल्यानंतर भरपूर लोक इथं गाडी चालवत होते आणि ते बघूनच आम्ही सुद्धा बीचवर आमची गाडी आणली आणि गाडी चालवण्याचा आनंद काय असतो ते घेऊ लागलो. खरंच हा एक वेगळाच अनुभव होता, खूप सुंदर असा. समुद्राचं पाणी खूप लांब असल्यामुळे इथं गाडी चालवणं खूप सेफ होतं.
बीचवर गाडी चालवण्याचा आनंद काय असतो ते आम्ही आज घेतोय आणि बघू शकता किती आनंदित आहेत सगळेजण.
बऱ्याच वेळा आमची गाडी या वाळूमध्ये रुतली, पण या बीचवर गाडी चालवण्याचा आनंद काही वेगळाच होता. बीचवर गाडी चालवल्यानंतर बीचवर कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते बघायला गेलो. इथंसुद्धा बाकीच्या बीचसारख्याच बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज मला इथं बघायला मिळाल्या. बीचवरच्या या सगळ्या ॲक्टिव्हिटी बघून मी आता माघारी आलो आणि बघतो तर काय, आमचे मित्र एका वेगळ्याच मुलांबरोबर एन्जॉय करताना दिसत होते. खरंच हीच तर मजा आहे या बीचवरची. बरेच अनोळखी लोकसुद्धा इथे मित्र बनतात. भरपूर एन्जॉय केल्यानंतर बीचवर क्रिकेटसुद्धा खेळलो. एवढं सगळं केल्यानंतर कधी संध्याकाळ झाली हे कळलंसुद्धा नाही. ही सुंदर संध्याकाळ या बीचवरच आम्ही व्यतीत केली.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो, फ्रेश झालो आणि बीचवर राऊंड मारला. सकाळच्या या सुंदर वातावरणात या बीचवर फिरण्याचा आनंद काही वेगळाच वाटला. भरपूर जण या बीचवर सकाळी सकाळी आलेली आणि या बोटीतून या बीचवर राईड मारण्याचा आनंद घेत होते. त्यानंतर हॉटेलमध्ये आले असता आम्हाला दिसला खतरनाक विषारी असा मण्यार हा साप. तुम्ही सुद्धा अशा या पर्यटन स्थळी आल्यानंतर सावधगिरी जरूर बाळगा. दापोलीमधील मुरुड बीचवरील सर्व हॉटेल्स या नारळाच्या दाट झाडांमध्ये तयार केलेली आहेत, त्यामुळे असे साप इथे भरपूर दिसतील. पण हे वातावरण काही वेगळेच होते, खरंच जबरदस्तच.
आणि बघू शकता हे दापोलीचं सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण, इतकं जबरदस्त हे वातावरण आहे. खरंच तुम्हाला असा सुंदर आणि एकांतात व्यवस्थित निसर्गरम्य असा परिसर पाहिजे असेल तर दापोली एक नंबर आहे.
त्यानंतर आता वेळ झाली जाण्याची. सर्वांनी बॅगा भरल्या आणि निघालो खेडच्या दिशेने. मग काय, खूप अशा सुरेल आवाजात आमची गाण्याची मैफल चालू झाली. खरंच मित्रांसोबतचा कुठलाही प्रवास असो तो काही वेगळाच असतो. दापोलीमधील मित्रांसोबतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.